ती नेहमीच निस्वार्थ भावनेने करावी. धन्यवाद.
तेव्हा हे गणराया, लंकाधीश आत्मलिंग घेऊन लंकेस पोहोचता कामा नये. आपण सर्वज्ञ आहात, आपणच यातून मार्ग काढावा.
तेव्हा गणराय बोलतात, तथास्तु. रावण आत्मलिंग घेऊन.
तुमचं नाव, मंडळाचं नाव आणि ही जी मूर्ती आहे ते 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 किती उंचीचं फूट आहे?
रंगारी बदक चाळ रहिवासी संघ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ उत्सव मंडळाचं यंदाचं 86वं वर्ष आहे. लालबाग परिसराला गणेशोत्सवाची पंढरी म्हणून संबोधलं जातं. या गणेशोत्सवाच्या पंढरीतील जे प्रमुख 5 गणेशोत्सवाची मंडळ आहेत, त्या मंडळातील आमचं हे रंगारी बदक चाळ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. मी या उत्सव मंडळाचा विश्वस्त आहे, अनिल घाडीगावकर. मी आपणास एक सांगू इच्छितो आहे की शतकापूर्वी लोकमान्य टिळकांनी हा घरातील गणपती सार्वजनिक केला आणि आज शतक होऊन गेलं आहे. तत्कालीन परिस्थिती वेगळी होती, देश पारतंत्र्यात होता आणि त्यावेळेस या उत्सवाची मती वेगळी होती. त्यावेळेस हा उत्सव एक राष्ट्रीय चळवळीचं काम करत होता, परंतु शतकानंतरही या उत्सवाची जी महती आहे ती कमी झालेली नाही आहे. थोडंसं स्वरूप बदललेलं आहे. भव्य दिव्य उंच मूर्ती, आधुनिकता या उत्सवामध्ये प्रवेश झालेली आहे. परंतु रंगारी बदक चाळीचं एक वैशिष्ट्य आहे की स्थापनेपासून ते आज तागायत या उत्सव मंडळाने हिंदूंचे जे धार्मिक ग्रंथ आहेत, रामायण, महाभारत, शिवपुराण, गणेश पुराण, संत महात्म्य या ग्रंथातील उत्कृष्ट असं कथानक, पौराणिक कथानक हे मूर्तिरूपाने मंचकावरती साकार केलेलं आहे. त्यामुळे Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून, मुंबईच्या कानाकोपऱ्यातून जे भाविक येतात त्यांना माहिती आहे की आपण रंगारी बदक चाळीमध्ये गेलो तर आपल्याला एक सुंदर असं पौराणिक कथेचं दृश्य या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. म्हणून एक गणेशोत्सवासाठी एक आगळा वेगळा भक्तगण भाविक आम्ही तयार केलेला आहे. मग ते भाविक दरवर्षी न चुकता आमच्या या ठिकाणी गणरायाच्या भेटीसाठी येतात. यंदा एक 22 फूट अशी विष्णुरूप मूर्ती आम्ही साकार केलेली आहे. आणि यंदाचं जे कथानक आहे ते कर्नाटक राज्यातील गोकर्ण महाबळेश्वर हे कथानक आहे. आणि या कथानकाबरोबरच हे शंकर आणि रावण आणि गणपती या तिन्ही व्यक्तींचा संबंधित असं कथानक आहे. परंतु या कथानकाबरोबर शिवाचं संबंधित असणारे कथानक, त्यामुळे आम्ही शंकराचे 19 रूप, 19 अवतार आम्ही दोन्ही बाजूला या ठिकाणी सजावटीच्या रूपाने दाखवलेले आहेत. एक आगळं वेगळं वैशिष्ट्य अजून आहे की अनंत चतुर्दशीच्या दिवशी ज्यावेळेस बाप्पा गिरगाव चौपाटीच्या दिशेने विसर्जनाला जातो त्यावेळेस हे संपूर्ण जे कथानक आहे ते आम्ही बैलगाडीच्या रथावरती त्या ठिकाणी साकार करतो. म्हणजे बैलगाडीच्या रथावरना विसर्जनाला जाणारा हा Maharashtra तील एकमेव असा रंगारी बदकचाळीचा लाडका लंबोदर असा या गणेशोत्सवाची ख्याती आहे. त्यामुळे निश्चितच मी सर्व भाविकांना विनंती करतोय की आपण या ठिकाणी या आणि आमच्या लाडक्या लंबोदराचं दर्शन घ्या. आपणास एक सुंदर असं कथानकाबरोबरच आपल्या भगवान शंकराचे 19 अवताराची सुंदर असे सजावट मुख्य प्रवेशद्वारापासून ते गणरायाच्या मंचकापर्यंत आपणास पाहायला मिळणार आहे. धन्यवाद.
कथाची प्रेरणा हे तुम्हाला कुठून मिळाली किंवा तुमच्या मंडळाला कुठून मिळाली आणि कशासाठी ह्याची सुरुवात झाली? लोक आता विसरतायत म्हणून याची सुरुवात झाली, काय विशेष काय?
नाही, तुम्ही चांगला प्रश्न विचारलात, परंतु कसं आहे, पहिलं ही कथानक आहे ना ती अनेक मंडळाकडे असायची, साकार करायचे आणि ह्या मंडळाकडे सुद्धा आम्ही स्थापनेपासून 1940ला स्थापना आहे, म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळातली आहे, त्या स्थापनेपासून ही कथानकाची परंपरा या व्यासपीठावरती आहे. आणि आता जरी इतरांनी जरी काही याच्यामध्ये मूर्तिकारांचा पण प्रश्न आहे, आजकाल मूर्तिकार ही चित्र बनवायला मागत नाहीत, कारण आम्ही तुम्हाला गणपती देऊ, उंच मूर्ती देऊ, पण कथानक करायला चित्र बनवायला सांगू नका. त्यामुळे एक आमच्या राम सारंग होते, त्यांचे आता पुतणे दिनेश सारंग यांनी ही उंच अशी मूर्ती घडवलेली आहे, पण ते आमच्या विनंतीला प्रत्येक वेळी मान देतात. त्यामुळे ही पौराणिक कथेची ही चित्राची परंपरा आम्ही आज तागायत आबाद ठेवलेली आहे.
तुमचं नाव?
माझं नाव अनिल घाडीगावकर, मी विश्वस्त आहे या मंडळाचा.